नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या म्हैस बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो बघू शकताय सांगोल्याचा म्हैस बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. तर मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी पाहायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे आणि आपले व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात, तुमचं गाव, तालुका, जिल्हा त्या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो सोलापूर जिल्ह्याच्या परिसरातील पंढरपूर, मंगळवेढा आणि सांगोला या भागातील जर शेतकरी असतील आणि त्यांना समजा गोठा असेल त्यांचा जर मुलाखत द्यायची असेल तर नक्की मी नंबर त्या ठिकाणी देणार आहे, त्या नंबरवरती संपर्क साधा. म्हणजे आपली फ्रीमध्ये मुलाखत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण त्या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करू. तर शेतकरी मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारच्या म्हशी बघायला आवडतील कमेंट करून सांगा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण म्हशींच्या किमती त्या ठिकाणी आपल्याला कळून जातील. मित्रांनो आपण आपला जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार दादा, कुठल्या गावचा?
पेनूर पाटकोल.
कुठलं?
बोल.
पेनूर पाटकुल.
हा,
बर, हे किती वेळ येतात आहे?
तिसरी येताचे.
तिसऱ्या येतात आहे.
हा, जुळली.
दाताला कसं आहे? दाताला जुळले मित्रांनो बघू शकताय. तिसऱ्या वेताची म्हैस आहे. कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
हे क्रॉस पंढरपुरी.
क्रॉस पंढरपुरी. क्रॉस पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. साडा किती दिवस बाकी आहे तिला?
नाही लिहिले.
खाली झाले काय?
हा, 2 महिन्याची पार्टी आहे, 2 महिने येऊन.
बर, किती दिवस झाले खाली होऊन? पार्टी म्हैस आहे काय 2 महिने?
हा,
तर मित्रांनो शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होत्या की पार्ट्या म्हशी दाखवा, त्यांच्यासाठी ही म्हैस आहे. जरा पुढे घ्या, बघू शकताय ठेप्याला वगैरे कसं आहे. 2 महिने झालं खाली होऊन. दूध किती चालू आहे?
दूध 6 लिटर.
6 लिटर, 3-3 लिटर आहे म्हणाय.
हा,
बर, दुधाच्या बोलीत देणार का?
देणार.
शेतकरी आहे का भैया तुम्ही?
शेतकरी शेतकरी बी व्यापारी मिक्स दोन्ही करताय.
बरं, हे दोन्ही कामं करताय काय? बर, तर शेतकरी पण आहेत आणि व्यापार करतायत. 3-3 लिटरच्या बोलीत देतो म्हणते. दाताला कशी म्हणला?
जुळली.
जुळले. किंमत काय सांगताय?
65,000.
65,000. बरं, काय होईल फायनल व्यवहारला बसलो?
55,000ला.
एक 50च्या आतनं सुटेल का?
नाही, 55ला देऊ.
नाही, 55,000 आलं दे. ठीक आहे, तर एक 55,000 आलं दे असं यांचं म्हणणं आहे. मित्रांनो यांचं नाव आणि नंबर घ्या. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विक्रम सातपुते, गाव पाटकोल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां हां हां,
9665 21 9665 79 48 33.
बरोबर आहे नंबर.
बरोबर आहे.
बरं, खाली काय आहे याला?
रेड आहे.
खाली रेड आहे काय? बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. डोक बाबळगाव.
बाबळगाव. बरं, दाताला कशी आहे म्हैस?
जुळले.
जुळले का? किती वेळ येतात आहे?
चौथं आहे.
पोटातलं चौथा आहे काय?
हां, तिला 15 दिवस आहे.
किती दिवस बाकी आहे तिला? 15 दिवस बाकी. मित्रांनो बघू शकताय 15 दिवस बाकी आहेत. काय दूध देते ही?
3-3 लिटर.
3-3 लिटर एका टायमाला.
हां,
कुठल्या ब्रीडमध्ये इथे सांगता येईल का? ब्रीड कुठला आहे म्हशीचं?
आपली साधी साधी म्हैस आहे, ठीक आहे, म्हणजे गावरान म्हैस आहे.
साधे. हां.
बघ, काय किंमत म्हणला?
70,000.
70,000. व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल फायनल द्यायची किंमत?
55.
55ला सोडाय. तर मित्रांनो 55ला सोडाय असं म्हणणं. ही म्हैस बघू शकताय. तिसऱ्या वेताची आहे ना?
हां.
तिसऱ्या वेताची म्हैस आहे. 3-3 लिटर दूध आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पांडुरंग पांढरे.
हा हा हा.
9552 00 4889.
ठीक आहे, धन्यवाद पांढरे साहेब. नमस्कार.
या या इकडं मालक आहे, मालक येऊ द्या.
कुठल्या गावचा आहे?
माळखांबी.
माळखांबी, इकडं पंढरपूर
माळशिरस.
माळशिरस. ठीक आहे. दाताला कशी आहे म्हैस?
जुळली.
जुळले का? बर, किती वेळ येतात आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या येताचे काय? किंवा दुसऱ्या वेताला किती दिलं दुधीनं?
3.5 लिटर, 4 लिटर, 3.5, 4.
साडेतीन साडेतीन साडेतीन, म्हणजे 7-7चं माप आहे. काय किंमत सांगताय?
70,000.
70,000. कितीपर्यंत होईल व्यवहारला बसलं की काय होईल? एक 50च्या पूर्ण होईल? 60च्या पूर्ण. ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दादासाहेब गुंड, 84 59 73 82 81.
हा हा. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
आनमेल.
अनमेल. कुठं आलं?
ते सांगोला बस.
सांगोला बसे काय? बर, किती वेळ येताची म्हैस आहे?
म्हशी आलं. हे दुसरी वेताच्या.
दुसऱ्या वेताची आहे काय?
हां.
बर. दाताला?
सहा दात्या.
साय दाती, दुसऱ्या वेताची. कुठल्या ब्रीडचे?
हां,
ब्रीड कुठला आहे म्हशीचं?
ये आनमेल कर्नाटक.
म्हशीचं म्हशी कुठल्या जात?
दुसरी दुसरी बेताच्या दुसरी.
बर, ठीक आहे. गावरान म्हैस आहे काय?
हा, गौराना.
बर, काय किंमत सांगताय?
इसे 75 सांगतो, 65 आला तर देतो.
75,000 सांगायला किंमत आहे, 65,000 आली का सेन्स म्हणणार. मित्रांनो, म्हैस बघू शकताय. दूध किती देते?
दूध दोन टाइमचं 8.5.
8.5 लिटर, 4-4 लिटर दूध.
4 4 4 4.
हो हो, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बंदे नवाज.
हां,
आनमेल.
Mobile number, contact number.
89 71 07 67 37.
हां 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 हां. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
आपण आटपाडी.
आटपाडी. व्यापारी आहे ना?
व्यापारी व्यापारी.
ठीक आहे. हे किती वेळ येताचे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. आता पोटाला दुसरा आहे.
हो, दुसरा आहे, दुसरा.
पहिल्या वेताला किती चालली?
पहिल्या चालले 3.5-4 चालले.
3.5-4 लिटर. दाताला कसं आहे?
साईज आहे ते.
साय दाते काय? बघू शकता मित्रांनो, साय दाती म्हैस आहे. काय किंमत सांगताय?
75 सांगितले.
75 सांगायला. व्यवहारला बसलो कितीपर्यंत करूया का?
काय कमी जास्त करूया की.
ठीक आहे.
करूया.
बघू शकता मित्रांनो, ठेप्याला वगैरे म्हैस कशी आहे.
हे खाली वगैरे चांगले आहे रेडी.
दुसऱ्या येता त्या ठिकाणी म्हैस आहे.
कितीपर्यंत सुटेल तरी?
काय कमी जास्त करू 4-5 हजार 70 पर्यंत देऊ.
ठीक आहे, 70 आला सोडाय. ही पुढली तुमचीच आहे?
हा, हे आपलीच आहे.
बरं, हिचं काय सांगता किंमत?
ह्याचं 95 सांगितलं.
ही मोरा आहे काय?
प्युअर मुरा आहे.
प्युअर मोरा. किती दिवस बाकी आहे तिला?
एक 10 दिवस बाकी आहेत.
10 दिवसाची कच्ची आहे अजून. बरं, तर मित्रांनो बघू शकता ठेप्याला वगैरे 10 दिवसाची कच्ची आहे.
हे
त्या ठिकाणी ही म्हैस बघू शकताय. ह्याची काय किंमत सांग?
95 सांगितले,
95 सांगायला, व्यवहारला बसलो कमी जास्त 85ला सोडाय.
85 फायनल.
ठीक आहे. ही
ती दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे काय? दाताला साय दाती.
साईज येते तिन्ही दुसरं दुसरंच आहेत तिन्ही पण.
काय किंमत सांगता? तिन्ही दुसऱ्या जाता येत्या.
हा, त्याचं 85.
किंमत काय सांगताय ती? 85,000. तर मित्रांनो बघू शकताय. दाताला कशी आहे?
ती साईज आहे ते
साय दाती म्हैस आहे मित्रांनो, बघू शकताय. किती दिवस बाकी आहे तिला?
10 दिवस बाकी आहेत जे ते आज.
10 दिवस बाकी आहेत, बघू शकताय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सलीम शेख, 97 66 10 21 96.
हां, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
गादेगाव.
गादेगाव, पंढरपूर.
हां,
बरं, किती वेळ येत आहे म्हैस आहे?
तिसऱ्या चौथ्या येताची.
चौथ्या येत आहे काय?
हां,
बरं, किती चालते दुधाला?
5-4.
4-5 4-5 आहे, म्हणजे 8-9 लिटर माप आहे म्हणा.
हां,
बरं, दाताला संपली का?
संपले.
संपली. किंमत काय सांगताय?
70.
70,000 सांगायला. तर कुठल्या ब्रीडची म्हैस आहे?
गावरान.
गावरान. तर मित्रांनो बघू शकता ही गावरान म्हैस आहे. 70,000 किंमत सांगली मालकाने. किती दिवस बाकी आहे यायला?
10-12 दिवस टाइम.
10-12 दिवस टाइम आहे. किती आलं तर सोडाय मामा?
60 आले सोड.
60 आलं तर सोडाय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विक्रम मधुकर रेडे.
हां, मोबाईल नंबर.
हो, फोन 91 69 20 41 41.
हां हां, 20 41 41. तर मित्रांनो ही शेतकरी म्हैस आहे, कोणाला लागले तर संपर्क साधा. 60,000 आलं तर सोडायचं असं या मामाचं म्हणणं आहे. तर धन्यवाद मामा. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. सावळी, मिरज सावळी.
हां, ठीक आहे. हे किती वेळ येत आहे म्हैस आहे?
हे 8वाशे.
आठवं येत, पोटातलं आठवं येत आहे. बरं, काय सांगता किंमत?
75,000.
75,000. पंढरपुरी म्हैस आहे काय?
पंढरपूर जातीची.
तर बघू शकता शंगोळ पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो. ही 75,000 किंमत म्हणला काय?
7 महिने गाभण आहे.
किती?
7 महिने गाभण आहे.
7 महिने गाभण आहे, आठवं वेत आहे.
हां,
तर आठव्यांदा वेळा लागली मित्रांनो ही म्हैस. दाताला जुळली, दाताला जुळलेले बघू शकता ही म्हैस पंढरपुरी. बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की पंढरपुरी म्हैस दाखवा, त्यांच्यासाठी आपण ही म्हैस कव्हर करत आहोत. काय होईल मामा व्यवहारला बसलो?
50-55, 50-55.
50-55 आलं सोडाय, एक 50,000 आलं सोडाय असं म्हणणं आहे. तुम्ही शेतकरी आहे मामा?
हां, शेतकरी.
शेतकरी आहे. कधी आलाय बाजारात?
आत्ता झालं जस्ट.
आत्ताच आलाय काय? नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अरुण ज्ञानोबा आळतेकर.
हा.
9766 883188.
9766 883188. ठीक आहे. काय काय किती दूध देते म्हैस?
10 लिटर.
10 लिटर देते. बर, ठीक आहे, धन्यवाद मामा. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
ए अकलूज माळेवाडी.
अकलूज माळेवाडी. बर, किती वेळ येत आहे म्हैस आई?
तिसऱ्या येता या तिसऱ्या.
तिसऱ्या येता ये. दुसऱ्या येताला किती चालले दुधाला?
5-5 लिटर.
5-5 लिटर. बघू शकताय मित्रांनो, 5-5 लिटर.
दिले. दिले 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 व्यापारी जायचे.
बघू शकता. कितीला झाला व्यवहारीचा?
72.
72ला दिली काय?
हा.
तर शेतकरी मित्रांनो, ही म्हैस 72,000ला व्यवहार झाला आहे. म्हैस कशी आहे बघू शकताय. आणि तुम्ही शेतकरी आहे काय?
हा हा.
बरं, कसा आहे आजचा बाजार मामा?
बरं आहे, चांगला आहे.
बरं आहे का?
हो हो हो, बरं आहे.
कोणाला दिली ही म्हैस आपण?
व्यापाऱ्यानेच घेतली मोहर.
व्यापाऱ्याला घेतली काय 72,000ला.
व्यापाऱ्यानेच घेतलेले 72,000.
दूध किती चालतंय म्हशीचं?
5-5 लिटर पिळी बघा आम्ही.
5-5 लिटर म्हणजे 10 लिटरच माप आहे. तर शेतकरी मित्रांनो, 9-10 लिटर मापाच्या म्हशी त्या ठिकाणी 70 ते लाखापर्यंत त्या ठिकाणी भेटतात.
हा, 2
बरोबर आहे का?
भेटतात.
सध्याचा बाजारभाव असा आहे ना?
सध्या सध्या हो हो.
बरं, तुमचं काय मत आहे सांगोला बाजाराबद्दल?
काय चांगला बाजार आहे, चांगला बाजार आहे, चांगला बाजार आहे.
चांगला बाजार आहे. ठीक आहे, धन्यवाद मामा.
हो, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सरकुलीच आहे.
सरकुली, पंढरपूर तालुका आहे.
पंढरपूर तालुका.
बरं, शेतकरी आहे दादा तुम्ही?
हां, शेतकरी.
तुमच्याकडले आहे?
हां.
किती वेळ येत आहे?
तिसऱ्या येताचे.
पोटातला तिसरा आहे.
तिसरा आहे.
दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
दोन टायमात 10-11 लिटर चालली.
10-11 लिटर दुधा बोली द्या ना दादा.
दुधाई बोली देणार.
बर, दाताला कसा आहे?
दाताला साधा ते.
सायदाते. तर मित्रांनो, ही मुरा रेडी सायदाते बघू शकताय. तिसऱ्या वेताची म्हैस आहे. किंमत किती सांगतोय दादा?
31.
1,30,000. कितीपर्यंत मागणी झाली आपल्या म्हशीला?
आता 80,000 पर्यंत झाली.
80 पर्यंत मागते ती. किती आलं तर सोडा द्या.
आपल्याला लाखावर आलं तर सोडायला.
लाखाय पुढं आलं तर दे. तुमच्याकडे काय गोठा आहे मशीनचा?
नाही, आपले म्हशी घेतले आपण विकतोय असं आहे.
म्हणजे व्यापारी आहे काय थोडक्यात?
हां, थोडक्यात.
बरं, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पंकज संभाजी पवार, 8888530875.
हां, ठीक आहे पवार साहेब, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय अशा पद्धतीनं सांगोल्याचा म्हैस बाजार भरलेला आहे. आपण व्हिडिओ त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. तर कोणी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. म्हणजेच घर बसल्या आपल्याला म्हशीचा बाजार असेल, बैलाचा बाजार असेल, संपूर्ण माहिती मिळून जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आजचा व्हिडिओ इथंच थांबवू. धन्यवाद.